आणि रावी, इकडे बघ रावी. रावी, हाय. आम्ही आलोय बोलणारा कावळा बघायला. आणि रावी आणि हा बोलणारा कावळा.
बोलत.
रावी, कावळा काय करतो का? जेवण खातो हा? रावी? हो.
बघ किती खोकला झाला त्याला. अरे बापरे.
म्हणजे दवाखान्यात न्यायला लागेल त्या, खोकला झालाय, गोळ्या द्यायला लागतील त्याला.
फुल आहे ते फुल.
चल मग दवाखान्यात चल. येतो.
काय काय खायला देतात ना कोणी.
फुलं पडली ती खायला लावला त्याने.
केक बिक देतात ना त्याला खायला.
खोकला झालाय ना त्याला.
पाणी पी, पाणी पी. पी, पाणी पी.
हा, घे पाणी पी, पी.
पाणी पी. पी. आता बरा वाटेल बघ. बाबा ये.
बाबा ये.
बाबा कुठे आहेत रे?
काकू काय? येतो मग चल, चल माझ्या बरोबर, चल, चल माझ्या बरोबर, चल, चल आपण जाऊ, चल, चल, चल ना.
कुठे सांगतो?
गारगावला, गारगावला.
तू पाणी पितो का रे कालू? पाणी पितो का? हो. खाऊ खातो का?
थकलो मी इथं बसून.
खाऊ खातो कालू?
मगासपासून बोलतो तो.
आवाज येतो.
मोबाईल.
हा, हा.
आपल्या इथं घेऊन
काकू कुठे? काकू कुठे? काकू?
ए काल्या. काकू आले, जातो बरोबर, काकूच्या बरोबर.
येतो का?
नको. चल ना, जेवायला जाऊ, चल. अरे चल ना. नाही, नको. जेवायला चल.
परतू सांगतो.
परतू कुठे? परतू नाही.
परतू कुठे गेली रे? काल्या, परतू कुठे गेली? हा?
कुठे आहे? घरात. बाहेर जाते. परतू कुठे आहे घरात? ते काय करते? कपडे शिवते? हा, परतू काय करते?
तन्वी कपडे.
कपडे शिवते? न तू येतो? चल.